खाडीतली उडती कोळंबी तुम्ही बघू शकताय, मस्त ताजी ताजी आहे. तर मी जो कोळंबीचा वाट आणला त्यामध्ये ह्या एवढ्या ताज्या ताज्या मस्त कडक ताज्या फडफडीत अशा कोळंब्या दिसल्यात. तर ह्या कोळंब्या उकडून खूप छान लागतात आणि आम्ही नेहमी अशी कोळंबी मिळाली की उकडून खातो. ही उकडल्यानंतर आठवडाभर चांगली राहते. जर तुम्ही व्यवस्थित उकडून घेतली तर ती आठवडाभर फ्रीजच्या बाहेरसुद्धा व्यवस्थित राहते आणि फ्रीजमध्ये पंधरा दिवससुद्धा टिकते. पण इतकीशी मच्छी खायची काही गरज नाही आहे, संपायला काही वेळ लागणार नाही. ही नुसती खायला देखील मला खूप आवडते आणि भाकरीसोबत उकडलेली कोळंबी खूप भारी लागते. तर ही कोळंबी कशी उकडायची ते आता आपण बघूया. आता एक पातेलं घेऊन, आता कोळंब्या थोड्या आहेत, पातेलं मोठं आहे. आता या धुवून घेतल्या, धुतल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. ह्या थोड्याशा खारटच खायला खूप चांगल्या लागतात. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. घालणं कंपल्सरी नाहीये, पण थोडीशी घातली तर याला कलर खूप छान येतो. किंचितशी हळद कालवून घ्या, झाकण देऊन गॅसवर उकडायला ठेवा. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाहीये आणि पाणी घालायची गरज देखील पडत नाही. तर अशा प्रकारे कोळंब्या उकडून झालेल्या आहेत, मस्त सुक्या खटखटीत झाल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला आवडतात का उकडलेल्या कोळंब्या आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ते नक्की सांगा.